Brilliant career academy Dapoli, J C I Dapoli आणि रोटरी क्लब दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं तालुकास्तरीय चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा दोन हजार पंचवीस ही उद्या रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता मराठा मंदिर स्कूलच्या मैदानावरती संपन्न होत आहे. अर्थात कालपर्यंत दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या स्पर्धेकरिता नोंदणी आम्ही अ, निश्चित केलेली होती, पण विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि स्पर्धकांचा उत्साह पाहता आम्ही या स्पर्धेची नोंदणीची जी तारीख आहे ती आज आणि अर्थात उद्या देखील आपण ऑन the spot registration करू शकता आणि डायरेक्टली तुम्हाला या स्पर्धेसाठी एंट्री देखील मिळू शकते. या निमित्तानं आम्ही तुम्हाला आवाहन करतो की ज्या स्पर्धकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी, स्पर्धकांनी आणि पालकांनी आपली नोंदणी आज किंवा उद्या देखील डायरेक्टली ऑन the spot येऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता.